एक खुलासा. AAPLIDUNIYADARI हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही, द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
संगमनेर तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आज सर्वांच्या प्रतीक्षेत असलेली आरक्षण सोडत जाहीर झाली आहे. झेडपीचे 9 गट आणि पंचायत समितीचे 18 गट यांचे आरक्षण निश्चित झाल्याने आता इच्छुकांच्या राजकीय हालचालींना वेग आलाय. गेल्या काही दिवसांपासून संगमनेर तालुक्यातील राजकीय वर्तुळात आरक्षणाच्या चर्चेला चांगलीच रंगत आली होती. आपल्या गटात महिला, ओबीसी की सर्वसाधारण असा तर्कवितर्कांचा खेळ सुरू होता. अखेर जिल्हा प्रशासनाने आरक्षण सोडत जाहीर केल्याने सर्वांची उत्सुकता संपली आहे. या आरक्षण सोडतीत समनापूर गट नामदार महिला, साकूर गट सर्वसाधारण व्यक्ती, चंदनापुरी गट सर्वसाधारण व्यक्ती, तळेगाव दिघे गट सर्वसाधारण महिला, जोर्वे गट नामदार व्यक्ती, धांदरफळ बुद्रुक गट सर्वसाधारण व्यक्ती, घुलेवाडी गट सर्वसाधारण व्यक्ती, बोटा गट अनुसूचित जाती टेक, बोटा गट अनुसूचित जमाती महिला ST. तर पंचायत समितीच्या 18 गणांचे आरक्षणही निश्चित झाले आहे. यात समनापूर गट निमोण OBC, Samnapur OBC, Talegaon गट तळेगाव सर्वसाधारण, वडगाव पान SC महिला, आश्वी गट आश्वी बुद्रुक सर्वसाधारण महिला, आश्वी खुर्द सर्वसाधारण महिला, जोर्वे गट जोर्वे सर्वसाधारण महिला, अंभोरे सर्वसाधारण, घुलेवाडी गट घुलेवाडी SC, Gunjalwadi OBC महिला, धांदरफळ गट राजापूर सर्वसाधारण, धांदरफळ बुद्रुक सर्वसाधारण महिला, चंदनापुरी गट संगमनेर खुर्द सर्वसाधारण महिला, चंदनापुरी सर्वसाधारण, बोटा गट खंदर माळवाडी ST, बोटा ST महिला, साकूर गट पिंपळगाव देपा सर्वसाधारण, साकूर OBC महिला असे आरक्षण असेल. या सोडतीनंतर इच्छुक उमेदवारांनी आपल्या गणातील आरक्षण पाहून लगेचच तयारी सुरू केली आहे. अनेक गटांमध्ये महिलांसाठी आरक्षण लागल्याने महिला नेतृत्वाला मोठी संधी मिळाली आहे. तर काही ठिकाणी सर्वसाधारण जागा असल्याने पक्षनिष्ठ नेत्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. संगमनेर तालुक्यातील आरक्षण जाहीर होताच राजकीय समीकरणांमध्ये चांगलीच हालचाल सुरू झाली आहे. पुढील काही दिवसात उमेदवारांच्या बैठका, घोषणाबाजी आणि प्रचाराची धामधूम दिसणार आहे. ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, Sangamner.